आज दयाने जिल्हा परिषद शाळेमध्ये योगा करण्याचा आम्हाला योग आला. सर्व सर लोकांच्या मदतीने, केंद्रप्रमुखांच्या मदतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या मदतीने एक अतिशय चांगला असा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. मुलं हे आपल्या देशाचं भविष्य आहे. आज आपण मुलांकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं आणि त्यांना व्यवस्थित घडवलं तर उद्या आपल्या देशाचं चांगलं एक असं भविष्य घडू शकतं.
नशामुळे तुम्ही काय बोलणार?
माझा एक असा सं संकल्प घ्यायचा आहे मला की प्रत्येक घर हे नशामुक्त झालं पाहिजे, व्यसनमुक्त. प्रत्येक घरावर असा शिक्का मारला गेला पाहिजे की ह्या घरामध्ये व्यसन करणाऱ्याने येऊ नये. उसको जो चालना देने के ना अपने को, तो उसको ऐसा बड़ा स्वरूप मिलने को ना, वो हिसाब से तैयारी करने.
आज दीपकदादा यांच्या निमित्ताने शाळेमध्ये जो टी व्ही दिला आणि त्या निमित्ताने संगीत योगा मुलांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे तंदुरुस्तीकडून समृद्धीकडे या माध्यमातून एक आत्मविश्वास आम्हाला आता हे झालेला आहे की आता मुलांमध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये आहेत तसं यांचं मनोदय आहे, निर्व्यसनी सर्व गाव झालं पाहिजे, तो पण एक चांगला विचार त्यांच्या याच्यात आहे. तसं आम्ही पण सगळ्या मुलांमध्ये गुणवत्ता प प्रत्येक विद्यार्थ्याला प्राप्त होईल हा आमचा.
आज जिल्हा परिषद शाळा दयाने मुले येथे दोघं मुलं मुली आणि सं संकल्प फिटनेस यांचे संस्थापक दीपक दादा शिंदे यांच्या वतीने मुलांना व्यायामाची व शिक्षकांना संगीतमय योगाची गोडी निर्माण होण्यासाठी आज त्यांनी फिरता योगा संगीतमय सुरू केलेला आहे. त्यांचा संकल्प आहे, कारण त्यांनी स्वतः कृती केलेली आहे आणि आपलं वजन तीस किलो, त्यांच्यासोबत त्यांच्या धम्मपत्नी छायाताई यांनीसुद्धा पंधरा किलो वजन केलेलं आहे आणि त्यांचा एक ध्येय झालेलं आहे की मला इतका बेनिफिट झालेला आहे, हा बेनिफिट मी प्रत्येक घराघरात, त्यांची सुरुवात त्यांनी संकल्प फिटनेसच्या मार्फत केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील गोरगरीब मुलांना व्यायामची आवड निर्माण होण्यासाठी आम्हाला टी व्ही दिलेली आहे. त्यांना भेट म्हणतात ते, की त्या निमित्त त्यांनी व्यायामाची आवड त्याचप्रमाणे गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि त्यांचा संकल्प फार मोठा आहे त्यांना जवळजवळ मालेगावात पाच हजार लोकांना हा संदेश पोचून त्यांना व्यायामची आव आवड निर्माण करायचे. खरं दीपक दादा, तुमचं हे मिशन परमेश्वर, उद्या गुरुपौर्णिमा आहे, तुमचं सक्सेस हो असंच मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद.
योगाच्या माध्यमातून अनेक आजार दूर होतात, त्याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतलेला आहे. दोन हजार अठरा अठरामध्ये मी स्वतः पॅरेलिसची पेशंट असल्यामुळे मी या योगाच्या माध्यमातून रोजच्या व्यायामातून सुदृढ आहे. आज माझी पन्नास वर्ष वय असल्यावर बी मी ज्यावेळेस योगाला थांबली केली तरी माझे स्टॉपचे सगळे मला हसतात की ही वय पन्नास वर्षाची आहे का मग असं. म्हणून योगामुळे होणारे फायदे आणि छायाताई दीपकदादा यांनी तीस किलो वजन कमी केलेलं आहे आणि त्यांच्या धर्मपत्नी छायाताई दीपकाला छाया देणारे अशा छायाताई त्यांनी पंधरा किलो वजन कमी केलेलं आहे. आणि आम्ही आत्ताच म्हणलो की तुमच्या वजन कमी करण्यामुळे आम्हालासुद्धा त्यांचा हेवा वाटला. आता आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर पंधरा किलो वजन कमी करू. आणि हे दीपकदादांनी जे योगदान दिलं आहे शाळेसाठी त्याच्यासाठी आम्ही सगळं स्टॉप खूप खूप त्यांचे आभारी आहोत, कारण का योगा हा सगळ्यात निरोगी राहण्याचा एकमेव पर्याय आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भंवरों की तरह, झूमों में लहरों की तरह, चमकू में जुगनू की तरह,
बोलायचं नाही कोणी, पुढे बघायचं सगळ्यांनी.
मुस्कुराए फूलों की तरह। मेरी यादों में रहते हैं बाबा, मेरी यादों में रहते हैं बाबा। जैसे सावन में नीर बरसता है, बरसता है।
मेरे संग संग चलते हैं बाबा, मेरे संग संग चलते हैं बाबा।
मन की में हर एक बात
मुली फार टीव्ही जवळ गेल्या, मागे सरकायचंय, इतकं पुढे नाही जायचं.
भी
आपली जागा कुठे होती त्याच ठिकाणी थांबायचंय.
दिन रात मैं तो
जागेवर चालायचंय, पळायचंय.
बाबा से ही मैं प्यार करूं,
जागेवर पळायचं नाही तर तुम्ही गाडीला धक्का द्या.
अधरों पे मीठे बाबा, मेरे अधरों पे मीठे बाबा, जैसे अनहद नाद गूंजता है।
है मेरे संग संग चलते बाबा, मेरे संग
करायची, दोघं हात जोडायचे आणि व्यवस्थित गुडघ्यावर क्रॉस मध्ये ठेवायचे.
गगन में चांद चलता है चलता है, उनकी किरणों की छाया में दिल हर पल रहता है। जैसे गगन में चांद चलता है चलता है, उनकी किरणों की छाया में दिल हर पल रहता है। मेरे संग
पळायचंय पण जागेवर, मागे सरकायचं.
मेरे संग संग चलते हैं बाबा,
मेरे संग संग चलते बाबा, मेरे संग संग चलते बाबा।
आता बदलणार आहे.
बाबा प्यारा बाबा मीठा बाबा, मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा, मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा, मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा, इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
दुनिया जिसको ढूंढ रही है वो धरती पे पधारा, आओ मेरे लाडलो बच्चा कह के पुकारा।
इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
खुशनसीब हम भाग्यवान
मुस्काई
सार मिला जीवन का, जिंदगी।
बाबा तेरा नजारा, इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा
एक पल हमें चैन कहीं ना आए। प्यार है तुमसे
प्यारा बाबा।
जिनके दरस को तरसे दुनिया, रोज हमें वो मिलते।
जिनके दरस को तरसे दुनिया, रोज हमें वो मिलते।
संग सदा वो रहते हमारे, साथ सदा वो चलते।
इस जीवन मेरे जन्नत को, मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा, मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा मीठा बाबा।
इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा। दुनिया जिसको ढूंढ रही है वो धरती पे पधारा। आओ मेरे लाडलो, इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा। इसका उसका सबका मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा।
आता चालायची ॲक्शन बदलली. सगळ्यांनी व्यवस्थित चालू ठेवा. खांब निघलं निघाला पाहिजे
वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है।
ऍक्शन बदलली. तीन तीन वेळेस, चार वेळेस बाजूला आणि चार वेळेस डाव्या बाजूला, चार वेळेस उजव्या बाजूला. ओके.
दूर वतन का रहने वाला, मीठे बच्चे कहने वाला। दूर वतन का रहने का सागर दिल में अपने बसाता है, वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है।
पुन्हा ऍक्शन बदलली.
रंग है देता, जीने का हमें रंग वो देता। खुशियों के हमें रंग है देता, जीने का हमें रंग वो देता। मानव से वो देव बना, मानव से वो देव बना, धरती पर स्वर्ग सजाता है। वो मेरा बाबा है, वो मेरा बाबा है।
पावलं पुढे जायचं ते. एक, दोन.
साथी जिन्हें एक बार देख लई, मेरे सतगुरु दी झांकी, किथे ढूंढ के ल्याना
जागेवर चालायचंय, जागेवर चालायचंय. ऍक्शन बदललेली आहे. पहा कशी ऍक्शन आहे. थोडस फास्ट होत आहे. पहा आता क्रॉस मध्ये.
सतगुरु ने दिखाया है, मेरे सतगुरु प्यारे। तन मन नंदलाल बड़ा सोहना है। मेरे
चालायचे वरती आणि समोर हात सोडायचे. शिंदे यांना साथ देणारे आमचे केंद्र प्रमुख सन्माननीय ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे ज्ञाने मुलीचे मुख्याध्यापक Solanke sir, Wagh sir, Shinde madam, Thakare madam, Patil madam, ज्येष्ठ शिक्षक कदम सर, आमच्या लहान बालकांना त्या शिक्षकांना समजून सांगत आहे. खरोखरच अतिशय सुंदर असा हा योग आहे आणि हा योग आपण पूर्ण महाराष्ट्रात पसरूया आणि हा संकल्प फिटनेसचा संकल्प आहे. या ठिकाणी अतिशय छान असा अल्ला, गॉड, येशू, तथागत भगवान गौतम बुद्ध नेहमी साथ देत असतात.
को भी तोहफा तू बनाए जा.
प्यारा पिया लेने आया, देह की दुनिया छोड़ चले, उड़ के चले, देह की दुनिया छोड़ चले, उड़ के चढ़ के चले, चढ़ के चले।
अतिशय सुंदर असा यांचं सुद्धा फिट इंडिया ही संकल्पना आहे. मी सन्माननीय या शुभारंभाचे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या केंद्रातील धुरा सांभाळणारे आपले केंद्रप्रमुख सन्माननीय ठाकरे साहेब यांनी स्वीकारावे असे मी त्यांना विनंती करत. हाताची घडी घाला बरं. या ठिकाणी सन्माननीय
मॉर्निंग. आवाज नाही येते. गुड मॉर्निंग, बरोबर आहे का नाही? आज आपल्याला ज्यांनी टीव्ही भेट दिली, भेट दादा भेटच म्हटलो बरं का, भेट अभ्यास एका अभ्यास आणि शेवटचा तास थोडंफार खेळायला, एवढा एक उद्देश घेऊन सगळा कार्यक्रम चालू असतो. पण शासनाने वरून ठरवलं की शनिवारी अध्यापन कमी आणि कृतीयुक्त शिक्षणावर, आरोग्यावर जास्त भर.
आणि खरोखरच जोरदार टाळ्या द्या बरं. या ठिकाणी आणि या ठिकाणी शिंदे मॅडम आणि करतो की ताईंचा सत्कार करावा. आपल्या शाळेवर खूप प्रेम आहे. तुम्ही दादांच्या एक तास.